यमनच्या राष्ट्राध्यक्षांनी केरळ येथील परिचारिका निमिषा प्रियाच्या फाशीच्या शिक्षेला मंजुरी दिली आहे. त्यानंतर लगेचच परराष्ट्र मंत्रालयानं सांगितलंय की तिला शक्य ती सर्व मदत केली जाते. मात्र भारतीय परिचारिकेवर यमनच्या एका नागरिकाची हत्या केल्याचा आरोप असून आता तिच्या मृत्यूदंडाच्या शिक्षेला मंजुरीही देण्यात आली आहे. यमनचे राष्ट्राध्यक्ष रशाद मोहम्मद अल अलिमी यांनी या शिक्षेची देखील घोषणा केली आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण? कोण आहे निमिषा प्रिया? निमिषाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्याचं कारण काय? चला तर मग जाणून घेऊयात निमिषा प्रियाच्या फाशीच्या शिक्षेमागचं कारण काय. नमस्कार, मी पूनम, न्यूज अनकटच्या विषय काय कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत करते. केरळच्या पलक्कड जिल्ह्यातील कोलेनगोडे येथील छत्तीस वर्षीय नर्स निमिषा प्रिया दोन हजार आठ मध्ये तिच्या पालकांना आधार देण्यासाठी यमनला गेली होती. अनेक रुग्णालयात काम केल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये ती तलाल अब्दो महदीच्या संपर्कात आली आणि तिने स्वतःचं रुग्णालय उघडलं. यमनमध्ये व्यवसाय सुरू करण्यासाठी स्थानिक कायद्यानं स्थानिकांशी भागीदारी करणं अनिवार्य असून व्यवसायात तिला तलाल अब्दो महदीची मदत झाली. या दोघांमध्ये वाद निर्माण झाल्यानंतर निमिषाने महदी विरुद्ध पोलिसात तक्रार देखील केली. त्यामुळे महदीला दोन हजार सोळा मध्ये अटक करण्यात आली, परंतु पोलिसांकडून त्याची सुटका झाल्यानंतरही तो निमिषाला धमक्या देत राहिला होता, कारण निमिषाने निधीचा गैरवापर करण्याच्या कथित प्रयत्नांना विरोध केला होता. निमिषाच्या कुटुंबियांनी दावा केलाय की तिने महदीला तिचा जप्त केलेला पासपोर्ट परत मिळवण्यासाठी गुंगीच्या औषधाचं इंजेक्शन दिलं होतं. मात्र त्या इंजेक्शनच्या अतिसेवनामुळे महदीचा मृत्यू झाला. निमिषाला यमन देशातून पळून जाण्याच्या प्रयत्नात अटक करण्यात आली आणि दोन हजार अठरा मध्ये तिला हत्येसाठी दोषी ठरवण्यात आलं. दोन हजार वीस मध्ये साना येथील एका ट्रायल कोर्टानं तिला फाशीची शिक्षा सुनावली होती आणि या यमनच्या सर्वोच्च न्यायिक परिषदेनं नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये निर्णय कायम ठेवला होता. तरीही त्यांनी ब्लड मनी हा पर्याय खुलू ठेवला होता. याचाच अर्थ असा की पीडितेच्या कुटुंबियांना भरपाई देणं असा होता. त्यांनी ट्रायल कोर्टाच्या आदेशाविरुद्ध यमेनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, परंतु दोन हजार तेवीस मध्ये त्यांचे अपील फेटाळण्यात आले. यमेनी कायद्याने प्रजासत्ताकाचे स्वातंत्र्य, एकता किंवा प्रादेशिक अखंडतेचं उल्लंघन करणं, सशस्त्र दलांना कमकुवत करण्याच्या उद्देशानं कृती करणं, अंमली पदार्थांची तस्करी, प्रौढांमधील सहमतीने समलैंगिक क्रियाकलाप, इस्लाम धर्म सोडणे किंवा त्यांचा निषेध करणं आणि वेश्या व्यवसाय करणं यांसह विविध प्रकारच्या गुन्ह्यांसाठी मृत्यूदंडाची शिक्षा दिली जात असते. याच अंतर्गत निमिषा प्रिया हिला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. निमिषाची आई यांनी खटला लढण्यासाठी तिची सर्व मालमत्ता विकली असल्याचं निमिषाचे वकील सुभाष चंद्रन यांनी सांगितलंय. राजकारणी, व्यापारी आणि कार्यकर्ते निमिषाला न्याय मिळवून देण्याच्या प्रयत्नातच आहेत.
निमिषाच्या फाशीची शिक्षा माफ करण्याचा अथक प्रयत्न करत असताना तिची आई प्रेमा कुमारी दोन हजार पंचवीस या वर्षाच्या सुरुवातीला यमनच्या राजधानी साना येथे गेल्या आणि save Nimisha Priya international action काउन्सिलच्या सहाय्याने पीडितेच्या कुटुंबियाला ब्लड मनी देण्याची प्रक्रिया केली. ही यमनमधील एन आर आय सामाजिक कार्यकर्त्यांची संघटना असून भारतीय दूतावासाने नियुक्त केलेल्या अब्दुल्ला अमीर या वकिलांनी वीस हजार डॉलरची प्री निगोशिएशन फीची मागणी केल्यानंतर सप्टेंबरमध्ये पीडितेच्या कुटुंबियाशी ब्लड मनीसाठी वाटाघाटी करण्याची चर्चा अचानक थांबली होती. परराष्ट्र मंत्रालयाने जुलैमध्ये अमीरला आधीच एकोणीस हजार आठशे एकाहत्तर डॉलर्स प्रदान केलते, परंतु त्यांनी बोलणी पुन्हा सुरू करण्यापूर्वी दोन हप्त्यांमध्ये देय असलेली एकूण चाळीस हजार डॉलर फीचा आग्रह धरलाय. Save Nimisha Priya international action काउन्सिलने आमिर शुक्लाचा पहिला हप्ता क्राउड फंडिंगद्वारे वाढवण्यात यश मिळवले, परंतु या निधीचा वापर कसा केला जातोय याबद्दल देणगीदारांना स्पष्टीकरण देताना त्यांना काही अडचणींना सामना करावा लागला होता. तर यानंतर परराष्ट्र मंत्रालयाने काय म्हटलंय ते पाहूयात. मंगळवारी परराष्ट्र मंत्रालयाने सांगितलंय की ते निमिषाची सर्व प्रकारे मदत करतील. मात्र परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल आणि सांगितलंय की यमनमध्ये निमिषा प्रियाला सुनावण्यात आलेल्या शिक्षेची आम्हाला माहिती आहे. आम्हाला समजलंय की प्रियाचे कुटुंब सध्या मार्ग शोधतायत. सरकार या प्रकरणात शक्य ती सर्व मदत करतेय. निमिषा प्रिया दोन हजार चौदा मध्ये तिच्या पतीबरोबर यमनला गेली होती. मात्र आर्थिक अडचणींमुळे पती आणि मुलं भारतात परत निघून आले, परंतु निमिषा तिथेच राहिली होती. पती भारतात परतल्यावर प्रियाने पतीचा मित्र तलाल अब्दो महदी याच्याकडे यमनमध्ये क्लिनिक उघडण्यासाठी मदत मागितली होती. पुढे निमिषा आणि महदी या दोघांनी व्यवसाय सुरू केला. व्यवसायात त्याचा वाद निर्माण झाला आणि निमिषाच्या कुटुंबियांच्या म्हणण्याप्रमाणे निमिषा तलाल अब्दो महदीच्या जाचाला कंटाळली होती. आता या प्रकरणात भारताला निमिषाची फाशी रोखण्यात यश मिळू शकेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास या विषयासह इथेच थांबूयात. भेटू पुढील एका नवीन विषयासह. पाहत रहा NewsUncut. धन्यवाद.